बातमी हिंगोलीतून. हिंगोलीमध्ये शिवसेनेने पत्ता पलटलेला आहे. हेमंत पाटलांची उमेदवारी ही रद्द करण्यात आली आहे, तर बाबुराव कदम हिंगोलीमधून शिवसेना उमेदवार असणार आहेत. बाबुराव कदम हे हिंगोलीतून आता शिवसेना उमेदवार असणार आहेत. हिंगोलीमध्ये शिवसेनेने पत्ता पालटलाय. हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. दरम्यान या तिकीट बदलाचे संकेत आमदार बांगर यांनी दिले होते, ते पाहूयात.
इकडे बघा, मी तुम्हाला सांगतो, मी सुद्धा बाबुरावजी कदम यांचा फॅन आहे, ते माझे मित्र आहेत. ज्या ज्या वेळेस तुम्हाला सांगतो बाबुरावजी मला भेटतात त्या त्या वेळेस मी तुम्हाला सांगतो, हर भाषणामध्ये माझी क्लिप बघा, त्या ठिकाणी व्यासपीठावरती बाबुरावजी असतात, त्या व्यासपीठावरती हा संतोष बांगर शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी म्हणतोच, शांता गेली शालू गेली, आता कुणाचं नाव आला बाबूराव.
हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे, तर बाबुराव कदम कोहळीकर यांना आता उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. हिंगोलीमध्ये शिवसेनेने पत्ता पालटलेला आहे. बाबुराव कदम यांना हिंगोलीमधून शिवसेनेची उमेदवारी जाहीर झाली आहे, तर हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, नेमकं काय घडलंय?
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर हिंगोली लोकसभा मतदारसंघावरून मागील दोन दिवसांपासून एक वाद निर्माण झाला होता. जो उमेदवार शिवसेनेच्या पहिल्या यादीतून देण्यात आले होते ते हेमंत पाटील यांचं नाव वगळून आता त्या ठिकाणी बाबुराव कोहळीकर कदम यांचं नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. मागील दोन दिवसांपासून हेमंत पाटील नाराज असल्याची चर्चा होती, कारण त्यांच्या नावाच्या जागी बाबुराव कोहळीकर यांचं नाव ची चर्चा सुरू होती.
जी
एकंदरीत पाहायचं झालं तर बाबुराव कोहळीकर हे समाज माध्यमांमध्ये देखील चर्चेत होते, कारण समाज माध्यमांमध्ये एक पोस्ट त्यांची व्हायरल व्हायरल होत होती की हिंगोलीमधून आता उमेदवारी अर्ज हे बाबुराव कदम भरतील. आणि एकंदरीतच जर पाहायचं झालं तर संतोष बांगर यांनी देखील प्रतिक्रियेमधून त्यांनी ही स्पष्ट स्पष्टता देखील दिलेली आहे. मात्र हेमंत पाटील आता यांचं पुढचं पाऊल काय असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
मात्र भाजपच्या दबावावरून ही जी जागा बदल आहे किंवा उमेदवार बदल आहे केला असल्याचा आरोप होताना पाहायला मिळतोय. मात्र आता हेमंत पाटील हे मागे सुद्धा वर्षावर आले होते, आता त्यांचं
जी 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 कुणाल, मी तुमच्याकडे येणारच आहे, तत्पूर्वी बाबुराव कदम यांची प्रतिक्रिया पाहूया.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आज त्याचबरोबर शिवसेनेचे नेते आनंदरावजी जाधव साहेब यांच्या प्रयत्नातून आज मला जी ही लोकसभेची उमेदवारी दिली त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे आणि खूप आनंद सुद्धा झाला, कारण हिंगोली लोकसभा गेल्या पाच वर्षापासून आमचे मित्र हेमंत भाऊ पाटील यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. तशीच आता माझ्यावर जी ही जबाबदारी दिली ती मी जनतेची सेवा चांगल्या प्रकारे करू. त्याचबरोबर जे काही इथले विकासाचे प्रलंबित कामं आहेत निवडून आल्याच्या नंतर मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. जी माझ्यावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जबाबदारी टाकली, यांना कुठलाही निवडून आल्याच्या नंतर तडा जाऊ दिला जाणार नाही याची दक्षता घेऊ.
साहेब, तुम्ही भारत आहे.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय.
आपण पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी कुणाल यांच्याकडे जातोय. कुणाल, अशा पद्धतीने जी तिकीट बदल करण्यात आलेला आहे याचा राज्यामध्ये काय संकेत जाणार आहे?
नक्कीच या हेमंत पाटील यांच्यासारखंच आता हातकणंगले मतदारसंघातून देखील तिकीट बदल होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. त्यामुळे एकंदरीत आज सकाळी जर संजय राऊत यांच्याकडून देखील प्रतिक्रिया जी आहे ती समोर
कुणाल, आपला आवाज आमच्यापर्यंत.
त्यामुळे आता पडतायत हे पाहणं महत्वाचं. हेमंत पाटील जी आहे ही पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.
हिंगोलीमध्ये शिवसेनेने पत्ता पलटलेला आहे. हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द झाली आहे.